श्री स्वामी समर्थ मित्रांनो, राशीगाथा या चॅनेलवरती तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत कर्क राशीचे ऑक्टोबर 2025 चे सविस्तर राशी भविष्य. चला तर मग सुरुवात करूया. त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करा. कर्क राशीच्या मित्रांनो, ऑक्टोबरचा काळ तुमच्यासाठी भावनांनी भरलेला असेल. सुरुवातीच्या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या आतल्या शक्तीची जाणीव जागृत करेल, परंतु मध्य आणि शेवटी काही वेळा तुम्हाला गरज वाटेल की बाहेरच्या अपेक्षा आणि तुमचे विचार यामध्ये संतुलन साधावं. संवेदनशील मन असल्यामुळे छोट्या गोष्टींनी मन हलकं दुखावलं जाऊ शकते. तेव्हा शब्द निवडून बोलणे आणि शांत प्रतिक्रिया देणं हे खूप महत्वाचं आहे. आत्मविश्वास ठेवा, पण हे लक्षात ठेवा की संवेदनशीलपण हा तुमच्या शक्तीचा भाग आहे. त्याचा वापर प्रेमाने आणि समजुतीने करावा. या महिन्याच्या सुरुवातीला काही खास आर्थिक संधी दिसतील, पण खर्चाची काळजी घ्या. अनपेक्षित बिले, गरजेपेक्षा जास्त खर्च होऊ शकतो, विशेषतः मध्य महिन्यात. घरगुती आयुष्यात शांतता ठेवायची असेल तर संवाद ठेवा. जुना वादविवाद पुन्हा उघडण्याची शक्यता आहे, पण तो तुमच्या मनातून येतोय ते व्यक्त करून सल्ला घ्या. मानसिक संवाद केल्यास सगळं सुलभ होईल. बोलताना भावनांची प्रकटता जास्त असेल, पण तिथे थोडा संयम राखा. शब्द इतके तीव्र होऊ नयेत की दुसऱ्यांचं मन दुखावलं जाऊ शकतं. कर्क राशीचे लोक कामात दृढ राहतील. नवीन जबाबदाऱ्या स्वीकारायला तयार होतील. त्या कामात आपण आपली सक्षमता दाखवू शकता. सुरुवातीच्या अर्ध्या महिन्यात काही अडचणी येऊ शकतात, पण त्या पार केल्यावर फळ नक्की मिळेल. जोडीदारासोबत सौहार्द वाढेल, पण काही गैरसमज होऊ शकतात. त्या काळात थोडा संयम आणि मोकळेपण खूप उपयोगी ठरेल. नवीन प्रेमसंबंध असतील तर एकमेकांना समजून घेण्यासाठी वेळ द्यावा. घरातील वातावरण शांत ठेवण्यासाठी स्वच्छता, व्यवस्था आणि प्रकाश याकडे लक्ष द्या. छोटे बदल जसे की हलकी सजावट, प्रकाशाचा योग्य वापर यामुळे मन शांत होईल. वाहन खरेदी किंवा देखभाल करत असल्यास खर्च आणि आवश्यकता यांचा नीट गणित करा. अनपेक्षित दुरुस्त्या होऊ शकतात. वेळेत सर्व्हिसिंग कराल तर फायदा होईल. मानसिक शांतता राखण्यासाठी दररोज ध्यान किंवा श्वसनाची साधी प्रॅक्टिस करा. विद्यार्थी वर्गांसाठी हा काळ साधारणपणे लाभदायक आहे. अभ्यासात मन लागेल. परीक्षांसाठी तयारी योग्य प्रकारे साधली जाऊ शकते. काही विषयांमध्ये पुढे जाण्याची संधी आहे, पण आव्हान स्वीकारण्यासाठी तयारी करावी लागेल. मुलांमध्ये सुधारणा दिसेल. त्यांच्या भावनात्मक गरजांकडे लक्ष द्याल तर त्यांचा आत्मविश्वासात वाढ होईल.
प्रेमामध्ये गोडवा वाढेल, पण अपेक्षा खूप जास्त ठेवू नये. एकमेकांच्या गरजा समजून घेऊन दिशा ठरवायला हवी. आरोग्याच्या बाबतीत सुरुवातीच्या काळात थोडा ऊर्जेचा तुटवडा, थकवा, पचनाच्या समस्या दिसू शकतात. आहारात ताजी फळे, हलका व्यायाम, पुरेशी झोप हे खूप महत्वाचे आहे. जर कर्ज किंवा देयके असतील तर त्यांचं नियोजन नीट करा. अनावश्यक देणं घेणं टाळा. काही लोक तुमच्यावर आवाज वाढवतील, वाद होऊ शकतात, पण शांतपणे तो सामना करणं आणि आत्मनियंत्रण ठेवणं फायद्याचं आहे. कामाच्या क्षेत्रात स्पर्धा वाढण्याची शक्यता आहे, पण तुमचं कौशल्य, मेहनत आणि चिकाटी यातून तुम्ही तुमच्या उजव्या बाजूने बाहेर पडू शकाल. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या येतील, वरिष्ठांची अपेक्षा वाढेल. तुमचा परिश्रम दिसेल तर तुम्हाला मान मिळेल. व्यवसाय करत असाल तर नवीन संधी दिसतील, पण त्यातल्या जोखमींची पूर्तता तपासून करा. भागीदारी, नवीन प्रकल्प सुरू करताना विचार करा. घरातील वयोवृद्धांचा आरोग्य, त्यांच्या दिवसांचा आराखडा आणि विश्रांती याकडे विशेष लक्ष द्या. त्यांना वेळ द्या. त्यांच्या अनुभवातून तुम्हाला खूप शिकायला मिळेल. रोजचे कष्ट, सातत्य, नियोजन या गोष्टी महत्वाच्या ठरतील. कार्यप्रवाह व्यवस्थित ठेवल्यास आणि वेळेवर काम केल्यास यश साधता येईल. सर्व काही एकाच वेळी करण्याचा प्रयत्न करू नका. काही देवांच्या कृपेचा विषय असेल तर पूजा, यज्ञ, दान, इतरांना मदत करण्याने भाग्य उजेडात येईल. शुभ दिवसावर शुभ रंग वापरा. मनशांतीची साधना करा. आर्थिक फळ अपेक्षित आहेत. विशेषतः जे काम थोडा वेळ मागे राहिलं होतं त्याचं फळ आता तुम्हाला मिळू शकतं. पण बचत आणि खर्चाच्या नियंत्रणाबद्दल जागरूक राहा. प्रवासाची शक्यता दिसते आहे. व्यवसाय, शिक्षण, कौटुंबिक भेटी किंवा एखादा छोटा प्रवास. 2, 8, 15 आणि 26 ऑक्टोबर हे तुम्हाला शुभ दिवस असतील. तेव्हा ग्रहस्थिती अनुकूल आहे. तेव्हा तुम्ही नवीन प्रारंभ, भेटी, मुलाखतीसाठी किंवा महत्वाच्या कामासाठी दिवस ठेवा. काही दिवस कामाचा ताण वाढू शकेल, अपेक्षांचा दबाव होईल. अशा दिवसामध्ये निर्णय टाळा, तसेच विश्रांती घ्या. 5, 11, 18 आणि 22 ऑक्टोबर हे तणावाचे दिवस असतील. रोज सकाळी थोडा वेळ जाऊन शांत ध्यान करा किंवा श्वसनाची प्रॅक्टिस करा. पिवळा किंवा हलक्या निळ्या रंगाची वस्त्रे वापरा. दिवसात थोड्या अंतरावर आराम करा. देवी देवतांची पूजा, दान करणे हे तुम्हाला खूप उपयोगी ठरू शकतं. मित्रमंडळी, कुटुंबाबरोबर हलक्या उत्सवाचा आनंद घ्या. एखादी भेट, सांगीतिक कार्यक्रम, सहलीचा विचार करावा. हे मनाला आनंद देणारे ठरेल.
आता आपण ऑक्टोबर महिन्यातील सणवार बघूया आणि त्याचे तुमच्या राशीवर काय परिणाम होतील ते पाहूया. 2 ऑक्टोबर विजयादशमी, गांधी जयंती, सरस्वती विसर्जन. नोकरीत व्यवसायात अडकलेली कामं सुटतील, विरोधकावर विजय मिळेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात प्रगती, नवीन शिक्षण किंवा कोर्स सुरू करण्यासाठी शुभ दिवस. घरात धार्मिक वातावरण राहील. 3 ऑक्टोबर पापांकुशा एकादशी. कुटुंबातील तणाव कमी होईल, वैयक्तिक नातेसंबंध सुधारतील, आर्थिक चिंता कमी होईल, मानसिक शांती मिळेल. 6 ऑक्टोबर शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा, लक्ष्मी कृपेचा दिवस. घरात आनंद व समृद्धी, व्यवसायात नोकरीत नवा लाभ, प्रेमसंबंध गोड होतील. 10 ऑक्टोबर करवा चौथ. विवाहित जीवनात विश्वास व आपुलकी वाढेल, जोडीदाराच्या आरोग्यात सुधारणा. अविवाहित कर्क राशीला विवाहासाठी चांगला प्रस्ताव मिळू शकतो. 13 ऑक्टोबर अहोई अष्टमी. मुलांशी संबंधित आनंदाची बातमी मिळू शकते. विद्यार्थ्यांना परीक्षेत व स्पर्धेत यश मिळेल. घरातील वातावरण सकारात्मक राहील. 17 ऑक्टोबर रमा एकादशी. नोकरीत वरिष्ठांची साथ, भागीदारीतील कामकाज फायद्याचे ठरेल. कर्ज किंवा कायदेशीर प्रकरणात दिलासा. 18 ऑक्टोबर धनतेरस. घरासाठी दागिने, वाहन किंवा मालमत्ता खरेदीसाठी उत्तम दिवस. दीर्घकालीन गुंतवणुकीत फायदा. 20 ऑक्टोबर नरक चतुर्दशी. जुन्या अडचणी दूर होतील आणि मानसिक तणाव कमी होईल. 21 ऑक्टोबर दिवाळी, लक्ष्मीपूजन, मोठा धनलाभ, घरात सुख समृद्धी, व्यावसायिकांना मोठी संधी मिळेल. 22 ऑक्टोबर गोवर्धन पूजा. सहकार्यामुळे कामात यश, शेतकरी व व्यापाऱ्यांना मोठा फायदा. सामूहिक कार्यक्रमामध्ये मान सन्मान वाढेल. 23 ऑक्टोबर भाऊबीज. भावंडाशी प्रेम व स्नेह वाढेल, कुटुंबातील ऐक्य बळकट होईल. 25 ते 27 ऑक्टोबर छठ पूजा. आरोग्यात सकारात्मक बदल, धार्मिक व आध्यात्मिक कामामध्ये रस, घरातील वातावरण सौहार्दपूर्ण. 30 ऑक्टोबर गोपाष्टमी. प्रवास यशस्वी ठरेल, नवे व्यावसायिक संबंध तयार होतील, कामात अपेक्षित यश. 31 ऑक्टोबर अक्षय नवमी. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी शुभ दिवस. शिक्षण, करिअर आणि गुंतवणुकीत दीर्घकालीन फायदा. मित्रांनो, हे भविष्य तुम्हाला कसं वाटलं? आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.